Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सर, इंटरेस्टिंगली आपण ज्या मतदारसंघांचं बद्दल बोलतोय सगळे मराठी बहुल मतदारसंघ आहेत आणि जसं आपण सर्वेजमधनं बघतोय किंवा शिवसेनेच्या विधानसभेच्या परफॉर्मन्समधनं बघितलं तर तिथे अर्थातच शिवसेनेची ताकद ही सिद्ध झालेली आहे. पण मुंबई ही काही ही कॉस्मोपॉलिटन सिटी आणि इथे अनेक मतदारसंघ इथे जिथे परप्रांतीयांची मतंसुद्धा निर्णायक ठरत असतात, उत्तर भारतीयांची मतंसुद्धा निर्णायक ठरत असतात. अशा ठिकाणी मनसे आणि शिवसेना काय करणार हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण तिथे त्यांना उमेदवार मिळणार आहे का आणि तो मिळाला तर भाजपसमोर तो खरंच आव्हान उभं करू शकणार आहे का, त्या संदर्भातली काय स्ट्रॅटेजी आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आजच आपण जर बघितलं तर भाजपकडनं आता या सगळ्या म्हणजे उत्तर भारतीय जे मतदार आहेत त्यांना आकर्षित करण्यासाठी नवीन स्ट्रॅटेजी आखली जाते आहे आणि त्याच्यामध्ये स्टार प्रचारकांची सुद्धा आता वर्णी लागणार आहे, त्यांच्या सभा होणार आहेत. याच्यामध्ये आपण बघितलं तर योगी आदित्यनाथ असतील, मैथिली ठाकूरजी सध्या बिहारमधनं निवडून आलेली आहे, एक सिंगर आहे, तरुणांमध्ये तिची क्रेज आहे, तिला सुद्धा या सगळ्या सभांमध्ये बोलवलं जाणार आहे. मनोज तिवारींना बोलवलं जाणार आहे, निरुआ यांना सुद्धा बोलवलं जाणार आहे, रवी किशन हे सुद्धा या सगळ्या प्रचार फेऱ्यांमध्ये असतील, सभांमध्ये असतील, ते सहभागी होणार आहे. उत्तर भारतीयांची संख्या जिथे अधिक असेल त्या वॉर्डामधनं हा यांना घेऊन प्रचार केला जाणार आहे आणि याच भागांमध्ये कॉन्सन्ट्रेट इथे केलं जाणार आहे. शिवसेनेकडनं सुद्धा, शिवसेनेकडे गोविंदा जे ॲक्टर आहेत ते सुद्धा शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. तुम्हाला आठवत असेल तर लोकसभेमध्ये त्यांनी विदर्भामध्ये सुद्धा प्रचार केला होता मोठ्या प्रमाणामध्ये, रामटेकमध्ये सुद्धा त्यांनी रॅली केली होती. तर यामुळे शिवसेना आणि भाजप जे उत्तर भारतीय मतदार आहेत किंवा परप्रांतीय मतदार आहेत त्या मतदारसंघांवर सुद्धा कॉन्सन्ट्रेट करत आहेत आणि तिथे सुद्धा आता स्टार प्रचारक मैदानात उतरवायचा प्रयत्न त्यांच्याकडनं सुरू आहे. हे जे मतदार आहेत सर, जे जिथे आपण बघतो की उत्तर भारतीयांचा डॉमिनन्स जास्त आहे किंवा परप्रांतीयांचा डॉमिनन्स जास्त आहे, तिथे तर भाजपनी त्यांची स्ट्रॅटेजी आखायला सुरुवात केलेली आहे, त्यांचे स्टार प्रचारक आणायला सुरुवात केलेली आहे. मनसे आणि शिवसेना या मतदारसंघामध्ये काय करू शकेल, कारण हे मतदारसंघ मिळवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मराठी बहुल भाग आहे तो अर्थातच आपण अनेक सर्वे आपण जे चौपाल करतो त्यामधनं लोक तर ठाकरे बंधूंना पाठिंबा देतात, पण खरं आव्हान ह्या मतदारसंघांमध्ये असणार आहे जिथे ठाकरेंची ताकद कमी आहे, जिथे परप्रांतीयांची जी मतं आहेत ती निर्णायक ठरत असतात. अशा ठिकाणी जर भाजप स्टार प्रचारक उतरवत असेल, त्यांना त्यांच्यासाठी वेगवेगळे लोक आणत असेल, तर मग त्या मतदारसंघांमध्ये या दोघांना अवघड जाऊ शकतं का?
मला असं वाटतं की बघा, असे की ज्या ज्या वेळेला अशा गोष्टी घडतात त्या त्या वेळेला आपल्याला निश्चितपणे काय म्हणू आपण त्याला की या त्यांची ताकदच आहे ना, म्हणजे भाजपची ताकद जी आहे ती काही मराठी माणसांमध्ये त्यांना तिथं जास्त जागा निवडून आल्यात वगैरे असं काही नसणारच आहे, ते तर कधी नव्हतंच.
हो हो
त्यामुळे त्यांची ताकद ही उत्तर भारतीय मतदारसंघामध्येच अधिक आहे आणि त्यामुळेच ही जी काही यादी आपण बघतो आहोत तर ही यादी त्याचंच निदर्शक आहे की इथं कोण प्रचार करणार आहे, तर इथं निरहुआ प्रचार करणार आहे.
हो
निरहुआ हा काय उत्तर भारतीय काय ॲक्टर आहे आणि त्याचा प्रभाव आहे.
हो हो
आपल्याला कल्पना आहे की रवी किशन आहे किंवा मनोज तिवारी आहे, जर हे दोन्ही काय त्यांचे एका प्रकारे खासदार आहेत, तर ते इथं प्रचार करणार आहेत.
तिवारी.
आता योगी आदित्यनाथ जे आहेत त्यांचं हिंदुत्वाबद्दल योगी आदित्यनाथ यांना जबरदस्त पसंती आहे हिंदुत्वाच्या मत वोट बँकमध्ये. त्याचं कारण असं आहे की मोदींनंतर सगळ्यात स्टॉन्च हिंदुत्ववादी नेता कोण भाजपमधला, तर तो म्हणजे योगी आदित्यनाथ. आता योगी आदित्यनाथ यांना एवढी पसंती असल्यामुळं निश्चितपणे त्यांना तिथे उतरवण्यात येणार आहे. मैथिली ठाकूर या गायिका आहेत, फोक काय सिंगर आहेत आणि त्यांचा प्रभाव जनमानसावरती आपल्याला कल्पना आहे की त्या म्हणजे एकदम 22-25 वर्षांच्या आहेत, 25 वर्षांच्या आहेत आणि पहिल्यांदा निवडणूक लढून जिंकलेल्या आहेत भाजपच्या तिकिटावरती. पण त्यांची गाणी जी आहेत किंवा त्यांचं जे काही कला आहे त्याचे चाहते देशभरामध्ये आहेत आणि ते मोस्टली बिहार आणि उत्तर प्रदेश या भागामध्ये आहेत आणि उत्तर भारत आणि बिहारमध्ये त्या स्वतः बिहारच्या आहेत, त्यामुळे बिहारच्या असलेल्या मैथिली ठाकूर या मिथिलांचल या भागातूनच निवडून येतात, त्यांची तीच बोलीभाषा राहिलेली आहे आणि त्या भागातल्या लोकांवरती प्रभाव टाकण्यासाठी, त्यांना आपलंसं करण्यासाठी मैथिली ठाकूर यांना सुद्धा उतरवलं जातंय निवडणुकीच्या रिंगणामध्ये. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी काही इंटरेस्टिंग बाब आहे ना की यांची यादी फार इंटरेस्टिंग आहे. मला म्हणजे काय म्हणतात त्याला, एका प्रकारे त्यांनी उत्तर भारतीय लोकांना किंवा मनोज काय मैथिली ठाकूर, निरहुआ, रवी किशन, आता ही जी मंडळी आहेत ही जबरदस्त प्रभाव असलेली मंडळी आहेत उत्तर भारतीय मतदारांमध्ये, उत्तर भारतीय आणि बिहारी मतदारांमध्ये. यांना उतरवल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती मतदारांचा कल बदलेल का? तर मला असं वाटतं की मतदारांवरती गारूड पहिल्यापासून भाजपच्या आहेच, उत्तर भारतीय आणि बिहारी मतदारांवरती, ते अधिक घट्ट होईल. जी लोक फेन्सवरती आहेत त्यांना वळवण्यासाठी प्रयत्न होतील. आणि आपल्याला कल्पना आहे की बिहार आणि उत्तर प्रदेश या मतदारांचा धोका मनसे आणि शिवसेनेला पहिल्यापासून आहे. का? तर त्याचं कारण असं आहे की हे दुबार मतदार आहेत ना, यातले बहुसंख्य मतदार, मी पूर्ण नाही म्हणत आहे, पण यातले बहुसंख्य मतदार जे आहेत ते उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये निवडणुकीला असले की मतदान करायला जातात, इकडून ट्रेन भरभरून जातात तिकडे मतदानासाठी. आपण आता बघितलं छटपूजा होती, छटपूजेला गेले ते थेट मतदान करूनच परत आले बिहारचे लोक. मग हे जर दुबार मतदार असतील तर तो धोका पण आहे आणि ते मला असं वाटतं की लबाडी पण आहे. निवडणूक आयोगानं, केंद्रीय निवडणूक आयोगाची ही जबाबदारी होती की देशभरामधले सगळे दुबार नावं जी आहेत ती डिलीट करण्याची. ती जबाबदारी न घेता मला असं वाटतं की अशा प्रकारची संधी उपलब्ध करून देणं, SRIचा सर्वे राबवायचा आणि दुसरीकडे अशा पद्धतीच्या गोष्टी करायच्या, हे दुहेरी नीती आहे. आणि म्हणून निवडणूक आयोग जो आहे तो सुस्पष्टपणे आणि काय म्हणू आपण त्याला की पक्षपाती निष्पक्ष आहे किंवा वागतोय असं काही दिसत नाहीये. आता हे जर मतदार इथे येऊन मतदान करणार असतील, म्हणजे इथेच राहून इथं मतदान करणार असतील, परत तिकडे पण मतदान करणार असतील, तर त्यांना दोन मतांचा अधिकार या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे का? नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट की भाजपला ही फौज का उतरवावी लागते? भाजपला ही फौज यासाठी उतरवावी लागते, त्याचं कारण असं आहे की इथल्या नेत्यांचा प्रभाव तर त्यांना कामी येईलच, पण त्यांना हे पक्क करायचं आहे, ठाम करायचं आहे त्या मतदाराला घरातून बाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत आणायचं आहे आणि म्हणून ही सगळी कसरत चालू आहे. आणि या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊनच मला असं वाटतं की भाजप रणनीती आखताना आपल्याला बघायला मिळतोय. मैथिली ठाकूर असोत, योगी आदित्यनाथ असोत किंवा रवी किशन असो, मनोज तिवारी असो, निरहू असो, ही सगळी मंडळी म्हणजे निरहुआची भाषणं काय ऐका तुम्ही त्या सगळ्या ह्याच्यात. बरं, निरहुआ हा काय धार्मिक चित्रपटातला काय ऍक्टर आहे का की त्याचा काय हे घ्यावा, आदर्श घ्यावा? पण ना मनोज तिवारीकडून आदर्श घेऊ शकत तुम्ही, ना निरहुआकडून घेऊ शकत. या लोकांनी गायलेली गाणी आणि या लोकांनी केलेलं नृत्य जर तुम्ही पडद्यावरती बघितलं तर महाराष्ट्रातले लोक ते पाहूही शकणार नाही. अशा पद्धतीची काय म्हणतात त्यांची हे राहिलेली आहे. पण मला असं वाटतं की ही सगळी मंडळी जी आहेत या मंडळींचा एक फॅन फॉलोईंग आहे, या मंडळींचा एक बेस आहे आणि प्रत्येक भागाची संस्कृती, कल्चर वेगळं आहे. आता त्यांना निरहुआ आणि रवी किशन बद्दल प्रेम आहे किंवा त्यांना आपल्याकडे जसं काय बॉलिवूडमध्ये शाहरुख खान बद्दल क्रेज आहे, अमिताभ बच्चन बद्दल क्रेज आहे, तशा पद्धतीचंच मला असं वाटतं की तिकडेही आपल्याला चित्र बघायला मिळतं आणि त्याचा फायदा भाजप घेत आहे.
हो.
पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की या निवडणुकीमध्ये योगी आदित्यनाथ येणार असतील तर अजून तुम्हाला 10 राज्यांचे मुख्यमंत्री आलेले दिसतील. मला असं वाटतं की अख्ख्या देशातली भाजप विरुद्ध ठाकरे बंधू अशी ही निवडणूक असणार आहे.
पण यासाठीच ठाकरे बंधूंना काँग्रेस महत्त्वाची वाटते का? कारण काँग्रेसने अजूनही जाहीर केलं आहे, त्यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे मुंबईमध्ये. काँग्रेसचा मतदार आपण बघितलं तर उत्तर भारतीय मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. धारावीसारखी जी सीट आहे ती काँग्रेसची सातत्याने निवडून येत असते, तिथे त्यांचे नगरसेवक आहेत. इतर भागांमध्ये हिंदी भाषिक जे भाग आहेत तिथे सुद्धा काँग्रेसचे नगरसेवक निवडून येत असतात. त्यामुळेच मग राज ठाकरे असतील किंवा एका अर्थाने उद्धव ठाकरे यांचा पक्ष असेल, संजय राऊत असेल, हे सातत्याने काँग्रेस हे आपल्यासोबत यावी याच्यासाठी प्रयत्न करतात का? जर काँग्रेस आपल्यासोबत आली तर यातली काही मतं ही आपल्याला मिळू शकतात. जे आपण बघतो की लोकसभेमध्ये झालं की लोकसभेमध्ये सुद्धा जो वोट ट्रान्सफर होता तो मोठ्या प्रमाणात झाल्याचं समोर आलं होतं, ते निवडणुकीनंतर सुद्धा समोर आलं होतं. मग BMC निवडणुकीमध्ये सुद्धा जर काँग्रेस सोबत राहिली तर मग हा जो वोट ट्रान्सफर आहे तो सुद्धा व्हायला मदत होईल असं शिवसेनेला वाटतं का? आणि त्याच्यामुळेच काँग्रेस जर सोबत आली तर ह्या सगळ्या ज्या जागा आहेत जिथे उत्तर भारतीय जे मतांची संख्या जास्त आहे किंवा तसे मतदारसंघ आहेत तिथे शिवसेनेला सुद्धा काही प्रमाणात फायदा होऊ शकतो, तिथे मनसेला सुद्धा काही प्रमाणात फायदा होऊ शकतो. ही स्ट्रॅटेजी शिवसेनेची असू शकते का? कारण संजय राऊत सातत्याने पत्रकार परिषदांमध्ये म्हणत असतात की आम्ही राहुल गांधींना सुद्धा फोन केलेला आहे, आमचे प्रयत्न आहेत की काँग्रेसने सुद्धा आमच्यासोबत निवडणूक लढवावी. अर्थात काँग्रेस जरी सोबत येत नसली तरी राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष यांना जरी सोबत घ्यायचा प्रयत्न केला तरी त्यांची ताकद इतकी मुंबईमध्ये नाही आहे, त्यामुळे सगळी भिस्त ही काँग्रेसवरच असू शकते. आणि म्हणून काँग्रेस स्वतंत्र लढणं हा सुद्धा या ठाकरे बंधूंसाठी अडचणीचा विषय ठरू शकतो का, खास करून या हिंदी बहुल भागांमध्ये?
बघा, असं आहे की त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. म्हटलं तर अडचण आहे आणि म्हटलं तर फायदा आहे. म्हणजे त्याच्यामधला त्याचा विचार राजकीय पक्षांनी काय केला आपल्याला कल्पना नाही आहे, पण आपल्याला एका गोष्टीची तर माहिती आहे की काँग्रेस प्रचंड अस्वस्थ आहे. त्याचं कारण असं आहे की लोकसभा आणि विधानसभा मतदार निवडणुकांमध्ये आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेला महाविकास आघाडी होती त्यावेळेला काँग्रेसनं शिवसेनेशी इथे युती केली, राष्ट्रवादीशी युती केली मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, आणि मग त्याचा एकूण परिणाम काय झाला तर मुंबईमध्ये आणि बऱ्याच ठिकाणी काँग्रेसची जी वोट बँक आहे ती इझिली शिफ्ट झाली.
शिवसेनेला, म्हणजे शिवसेनेला त्याचा फायदा झाला.
हो.
म्हणजे इथले दक्षिण मुंबईतले काय अरविंद सावंत असतील किंवा दक्षिण मध्य मुंबईतले अनिल देसाई असतील किंवा यांना त्याचा फायदा झाला.
हो. देसाई. हो. हो.
आणि पण तसा फायदा जो आहे तो हिंदू वोट बँकेचा काँग्रेसला राज्यभर झाला का, तर मला असं वाटतं की तसा काही झाला नाहीये.
काँग्रेसला. हं. हं.
म्हणजे शिवसेनेला त्यांचा उमेदवार तिथं असेल तर त्यांच्यासाठी सोपा आहे, ठाकरेंचा उमेदवार असेल तर, पण ठाकरेंचा उमेदवार नसेल तर ते काँग्रेसच्या उमेदवारासोबत जातात का, तर जात नाहीत.
हो. हं.
आणि म्हणून तिथं सगळी अडचण झालेली आहे. आणि म्हणून काँग्रेसने काय केलेलं आहे की काँग्रेसने याच्यामध्ये आपली वोट बँक वाचवण्याचा सुद्धा महत्त्वाचा प्रयत्न केलेला आपल्याला बघायला मिळतोय.
हं.
काँग्रेसनं आपली जी काही काय 10, 15, 15-20% वोट बँक आहे मुंबईतली दलित आणि मुस्लिम पॉकेट्समधली, त्यासोबतच उत्तर भारतीय बिहारचे लोकसुद्धा काही काँग्रेसचे मतदार आहेत, तर त्यांना सोबत घेऊन म्हणजे हिंदू, मुस्लिम, दलित या सगळ्या मतदारांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला आहे. 227 वॉर्ड्समध्ये काँग्रेस लढेल का, कल्पना नाही आहे, त्यांची पण वंचितची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची चर्चा चालू आहे.
हं.
पण जर ते लढले 227 जागांवरती तर त्यांच्या लोकांना पुन्हा एकदा उभारी मिळेल, पक्ष प्रत्येक वॉर्डामध्ये पोहोचेल, त्यांना तिथं ताकद उभी करता येईल आणि या सगळ्याचा फायदा पक्ष संघटनेला निश्चितपणे होईल.
हं.
दुसरा महत्त्वाचा भाग काय आहे की बघा, काँग्रेसला समजा काँग्रेस वेगळी लढली, त्याचा शिवसेनेला आणि मनसेला तोटा काय, तर बघा असं आहे की जी मतं मनसेसोबत असल्यामुळं उत्तर भारतीय मतं तशीही शिवसेनेला मिळणार नव्हती, तर ती काँग्रेसकडे जातील.
हं. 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 हं.
जी डिरेक्टली भाजपकडे गेली असती, जर काँग्रेस, मनसे आणि शिवसेना एकत्र असती इथे, तर उत्तर भारतीय बिहारच्या आणि मुस्लिम मतदारांनी सुद्धा कदाचित काँग्रेसला नाकारलं असतं, कारण मनसेची भोंग्यांबद्दलची भूमिका, मुस्लिमांबद्दलची राज ठाकरेंची वक्तव्य, बेहरामपाड्याबद्दलचं, मोहम्मद अली रोडवरचं बद्दलचं वक्तव्य, तर त्याच्यामुळे मुस्लिम समुदाय नाराज आहे का?
हं. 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 हो. हं. हो.
आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये स्ट्रॅटेजिकली काँग्रेसनं वेगळं लढण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो एका प्रकारे महाविकास आघाडी किंवा त्यांच्यासाठी फायद्याचा आहे.
हं.
उद्या शिवसेना आणि मनसे हे दोन पक्ष मिळून मराठी बहुल भागातली मतं जी आहेत ती आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतील आणि त्याच्या पलीकडची जी मतं आहेत ती काँग्रेस आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करेल आणि त्याचा अल्टिमेट इम्पॅक्ट जो आहे तो असा त्यांना साधायचा असावा कदाचित की पोस्ट पोल अलायन्समध्ये जर गरज भासली तर परत काँग्रेसला सोबत घेता येऊ शकतं.
हं. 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 हो. हो.
त्यामुळे मला असं वाटतं की <coughs> काँग्रेस वेगळं लढणं <coughs> याचा सुद्धा फायदा भविष्यामध्ये त्यांना झाला तर आश्चर्य वाटायला नको.
हं. हं. निश्चित. काही प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. 900 लोक आपल्या सगळे हे लाईव्ह बघतायत, त्याच्यामध्ये काही लोकांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता धनंजय म्हणून एक आहे, त्यांचं म्हणणं आहे की मनसे समर्थक मतदार म्हणून उद्धव ठाकरे यांचा त्याग आम्ही नक्कीच लक्षात ठेवू, असं त्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरे यांनी जो त्याग केला आहे ते मनसेचे कार्यकर्ते वाटतात, त्यामुळे त्यांनी असं म्हटलेलं आहे. आणखी एक जे आहे त्यांचं म्हणणं आहे की संतोष धुरींवर अन्याय होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे त्यांची आणखी एक कमेंट आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की संतोष धुरी यांनी BJP पक्षात प्रवेश घेतला पाहिजे, लोक निवडून देतील, अशी सुद्धा त्यांची कमेंट आहे. सातत्याने ते त्यांच्यावर अन्याय होतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याचबरोबर आणखी आपण जर बघितलं तर लोकांचं म्हणणं आहे की 194 हा मुंबईमधला सगळ्यात मोठा वॉर्ड आहे, तो जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. तो जो तो वॉर्ड जिंकू शकतो तोच दादरमध्ये टिकतो असं त्यांनी एक त्याचं आकलन केलेलं आहे.
ते दादरचे दिसतात, त्यांना कल्पना आहे.
दादरचे दिसत आहेत, अभिषेक कामत म्हणून ते एक युजर आहेत आपले.
करेक्ट.
उद्धव ठाकरे यांनी खूप विचार करून 194 घेतला आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. योगी आदित्यनाथ यांनी ठाकरे बंधूंवर टीका करून दाखवावीच, त्या टीकेचा प्रचंड फायदा ठाकरे बंधूंनाच होईल. दिल्लीतली भाजप खासदारांनी केलेली चुकीची पुनरावृत्ती योगींनी करावीच असं त्यांनी म्हटलेलं आहे. एक प्रकारे लोकांना सुद्धा या सगळ्या गोष्टी कळतात. अर्थात हे मराठी सगळे आपले प्रेक्षक आहेत, त्यांनी त्या सगळ्याबद्दलची माहिती दिली. अनेकांचं म्हणणं आहे की असं जर झालं तर एखाद्या उमेदवाराला अन्याय होईल, जो खरं तर डेडिकेटेड कार्यकर्ता आहे त्याच्यावर अन्याय झाला तर मग तो कदाचित BJPचा रस्तासुद्धा घेऊ शकतो. पण इंटरेस्टिंगली हेच आहे, म्हणजे आपण आत्ताच्या झालेल्या नगर परिषदांच्या निवडणुका बघितल्या, जिथे जिथे ठाकरेंनी उमेदवार जाहीर केले किंवा तिथे नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर झाला, दुसरीकडे BJPने त्याला घेतलं, त्याचा दुसऱ्या दिवशी प्रवेश दिला आणि त्याला त्याची उमेदवारी दिली. अशा अनेक भागांमध्ये अशा गोष्टी झालेल्या आहेत. नगर ज्या पालिका आहे त्यांच्या निवडणुकांमध्ये या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे ठाकरे बंधूंसुद्धा आता सावध पावलं टाकताना आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही जर ठाकरे बंधूंची पत्रकार परिषद सुद्धा पाहिली असेल, तिथे सुद्धा राज ठाकरेंनी म्हटलं होतं आम्ही काही सगळे पत्ते आता काही ओपन करणार नाही आहोत, कोणाला उमेदवारी देणार आहोत, कधी उमेदवारी जाहीर करणार आहोत त्याच्याबद्दल सांगणार नाही आहोत. कदाचित सर AB forms हे डायरेक्टली दिले जातील उमेदवारांना यादी न देता, असं सुद्धा केलं जाऊ शकतं. कारण ठाकरे बंधूंना ही भीती सातत्याने सतावती आहे की नाराज जे उमेदवार असतील त्यांना कदाचित मग भाजप असेल, शिवसेना असतील, हे आपल्या पक्षामध्ये घेऊन उमेदवारी देऊ शकतात. त्यामुळे ही जी भीती आहे किंवा हे जे संकट आहे ते टाळायला हवं आणि त्यामुळेच नावं ही काही जाहीर केलेली जात नाही आहेत. त्या डिरेक्टली त्यांना AB forms दिले जाऊ शकतात आणि ते निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात, प्रचारामध्ये उतरू शकतात. त्यामुळे या सगळ्यामध्ये आपण बघतोय की एकीकडे जागांचा तिढा होता तो सोडवायचा प्रयत्न दोघे ठाकरे बंधू करतायत. सामंजस्याची भूमिका घेतली जाते आहे, कुठेही ताणून धरलं जात नाही आहे, कारण दोघांनाही माहिती आहे जसं सातत्याने म्हटलं जाते, म्हणजे मुंबईमधल्या लालबाग परळ असेल, वरळी असेल, इतर भागांमध्ये सातत्याने पोस्टर्स लागतात की मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे, ही मराठीसाठीची लढाई आहे, ही मुंबईसाठीची लढाई आहे. आणि त्यामुळेच राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील हे सुद्धा यामध्ये एक पाऊल मागे पुढे जायला तयार आहेत, कुठेही तडजोड करायला तयार आहेत. काहीही करून BMC आपल्या ताब्यात यायला हवी आणि जो ठाकरे ब्रँड सातत्याने म्हटलं जात आहे तो टिकायला हवा, या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड पुढे यायला हवा याचा प्रयत्न आपल्याला दिसतो. आणि त्यामुळे मग आपले निष्ठावान जरी नाराज झाले, त्यांच्यावर जरी आपल्याला अन्याय करायची वेळ आली तरी एक वेळ आपण करू, पण मुंबई आपल्या हातामध्ये राहिली पाहिजे, अशीच भूमिका या सगळ्यामध्ये दोघांची दिसते आहोत. त्यामुळे अनेक प्रतिक्रिया सुद्धा येतात. काही लोक म्हणतात निशिकांत शिंदेंना तिकीट नको पाहिजे वगैरे वगैरे, त्यांचं असं म्हणणं आहे. काहींचं म्हणणं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी होईल असं सुद्धा काहींनी विचारलेलं आहे. त्यामुळे अर्थातच तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या कमेंट्स करता आहेत. जाता जाता अगदी शेवटची कमेंट अभिजित सर यांची, आपण ह्या निवडणुका आपण बघतो तर प्रचाराला अर्थात सुरुवात झालेली आहे, AB forms मिळाल्यानंतर उमेदवार सुद्धा त्यांच्या त्यांच्या भागामध्ये प्रचार करतील, पण ही निवडणूक ठाकरे बंधूंनाही सोपी नसणार आहे आणि महायुतीला सुद्धा सोपी नसणार आहे.
या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंनी जरी मराठीचा मुद्दा घेतला तरी खरंच ठाकरे बंधूंची ही जी ताकद आहे किंवा सातत्याने ज्यांच्यावरची टीका केली जाते की घरात बसून पक्ष चालवले जातात, या सगळ्यामधनं ते ओव्हरकम करू शकणार आहे का? लोकसभेचा परफॉर्मन्स असेल किंवा विधानसभेचा परफॉर्मन्स असेल. आता राज ठाकरेंनी तर राज ठाकरेंचा पक्ष आहे त्याच्यामध्ये त्यांना जे यश मिळालं होतं मागच्या विधानसभेमध्ये तेही मिळालं नाही, त्यांचा एकही आमदार आत्ता नाही आहे. तर राज ठाकरेंच्या पक्षाला सुद्धा उभारी मिळण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे का? आणि खरंच पक्ष संघटना इतकी मजबूत राहिलेली आहे का दोघांची की BMCवर ते त्यांचा जो भगवा फडकवायचा त्यांचा जो स्वप्न आहे ते होऊ शकेल का? आणि यासाठी दोघांना घरातनं बाहेर निघून काय करावं लागेल, हे 15 दिवस कशा पद्धतीने त्यांना पावलं टाकावी लागतील?
मला असं वाटतं दोघांना घरातून बाहेर निघून काय करावं लागेल तर परत घरी जाऊ नये त्यांनी, बाकी काय नाही, म्हणजे लोकलमध्ये राहावं. थोडक्यात प्रश्न असा आहे की बघा, ते अशा कोट्या वगैरे राज ठाकरे करत असतात, घरी जाऊ नये म्हणजे आम्ही काय रस्त्यावर राहायचं का वगैरे, तर ठीक आहे, that is the part.
हो.
पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की तुम्हाला रात्रंदिवस काय युद्धाचा प्रसंग आहे. कारण असं आहे की इथे यंत्रणा आहेत, सरकार आहे भाजपचं, इथे त्यांचं केंद्रात सरकार आहे आणि त्यांच्याकडे भरमसाठ रिसोर्सेस आहेत आणि त्याविरुद्ध तुमच्याकडे मराठी माणूस आहे, तुमची ताकद आहे आणि तुमच्याकडे असलेले अल्प रिसोर्सेस आहेत आणि त्यानिशी जर तुम्हाला लढायचं असेल तर त्यांच्या प्रत्येक गोष्टीवरती ते जर त्यांनी जर चुकीच्या मार्ग निवडले असतील तर त्यावरती लक्ष ठेवणं आहे, प्रचार करणं आहे, आपली भूमिका मांडणं आहे, मराठी माणसाला हे पटवून देणं आहे की या क्षणाला मराठी माणसानं मनसेला किंवा शिवसेनेला का मत देणं गरजेचं आहे हे पटवून देणं आहे.
हो. हो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की महाराष्ट्रामध्येच नव्हे तर मुंबईमध्ये मराठी माणूस जो आहे तो नुसता टिकला नाही पाहिजे तर तो वाढला पाहिजे आणि त्याचं इथं वर्चस्व निर्माण झालं पाहिजे. यासाठी त्यांच्याकडे जो काही प्लॅन आहे किंवा जर त्यांनी आखला असेल आणि नसेल तर फारच दुर्दैवी बाब आहे, तो प्लॅन लोकांसमोर ठेवणं, तरच मराठी माणसं तुम्हाला मत देतील.
हो.
आयदर वे मला असं वाटतं की मराठी माणूस हा जो आहे तो आता विभागला गेलेला आहे. त्याच्यासाठी ऑप्शन्स किती आहेत मराठी माणसासाठी? मराठी पक्ष 3 आहेत.
हो.
एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, शिंदेची शिवसेना आहे, मनसे आहे, काँग्रेस आहे, भाजप आहे. हिंदुत्ववादी मराठी माणसं भाजपला मतदान करतात, सेक्युलर लोकांसाठी तिकडे काँग्रेस आहे. मराठी वाद जो आहे, जसा हिंदुत्ववाद आपण म्हणतो किंवा काय धर्मनिरपेक्षवाद म्हणतो, तसं मराठी वाद जो आहे तो मनामनात पेटला पाहिजे, तेवला पाहिजे. आणि त्यासाठी मला असं वाटतं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी लोकांमध्ये जाऊन मला असं वाटतं की तो विश्वास जागवला पाहिजे. केवळ भाषण करणं हा त्याच्यावरचा उपाय नाही, पण 15 दिवसात आता त्याच्या पलीकडचं काही होऊ शकत नाही. ते केवळ भाषणच करू शकतात, त्याच्या पलीकडं काहीही होऊ शकत नाही. मला असं वाटतं की खूप मोठी संधी होती गेल्या 1.5, 2, 2.5 वर्षांपासूनची. ती संधी, त्याचा उपयोग जो आहे तो तितक्या प्रभावीपणे त्यांना करता आला का, हा प्रश्न मला वाटतं की लोकांच्याही मनात असेल.
निश्चितच. त्यामुळे <clears throat> अर्थातच आता 15 दिवस राहिलेले आहेत आणि 15 दिवसांमध्ये जसं अभिजित सर म्हणले की आता त्यांच्याकडे भाषण करणं आणि मराठीचा मुद्दा प्रभावीपणे लोकांपर्यंत मांडणं हाच एक शेवटचा पर्याय आहे. त्याच्यावर ते खरे उतरतात का हे सगळं पाहावं लागणार आहे. प्रचार आता सुरू होतोय, प्रचार फेऱ्या कशा असतील, कुठल्या कुठल्या भागांमध्ये सभा होतील आणि कशा पद्धतीची भाषणं केली जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महायुती असो किंवा ठाकरे बंधूंची युती असो, या सगळ्यामध्ये कोण कुठे प्रचार करते, कोणाचे कुठे सभा असतील, या सगळ्याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. या सगळ्याचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी मुंबई तकवर देणार आहोत. कोणाच्या सभा असतील त्या आम्ही लाईव्हसुद्धा करणार आहोत. तिथले अपडेट्स, तिथले चौपाल, लोकांचं म्हणणं काय आहे हे ग्राउंडवर जाऊन सुद्धा आम्ही तुम्हाला पोहोचवणार आहोत. आणि केवळ मुंबई नाही तर महाराष्ट्रामधल्या ज्या ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत तिथल्या सुद्धा ग्राउंड अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातल्या अपडेट्स मिळतील आणि mumbaitak.in या आमच्या वेबसाईटवर तुम्हाला या सगळ्या संदर्भातल्या सविस्तर बातम्यासुद्धा पाहता येतील, वाचता येतील. हे लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतो. हे लाईव्ह पाहिलं त्याच्याबद्दल धन्यवाद.